जिल्ह्यात पूरपरिस्थितीने नुकसान, गावस्थांनी पालकमंत्री यांची अडवली गाडी. काही दिवसांपूर्वी नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यामधील हसनाळ गावाची पुरामुळे वाताहत झाली. या पुरामुळे ग्रामस्थांचे होते नव्हते ते सर्व वाहून गेले. घरे कोसळली, प्रचंड आर्थिक नुकसान झाले. मात्र या काळात पालकमंत्री अतुल सावे लंडनमध्ये होते. हसनाळ गावाची दुर्दशा होऊन 6 दिवस उलटल्यानंतर पालकमंत्री अतुल सावे आणि खासदार अशोक चव्हाण आज 24 ऑगस्ट गावाची पाहणी करण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांना ग्रामस्थांच्या विरोधाचा, आंदोलनाचा आणि घोषणाबाजीचा सामना करावा लागला. महापुरानंतर तब्बल 7 दिवसांनी पालकमंत्री गावात अवतरल्याचे पाहून हसनाळ ग्रामस्थ प्रचंड संतप्त झाले होते. त्यांनी अतुल सावे यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, तसेच घोषणाबाजीही केली. सावे यांच्यासोबत खासदार अशोक चव्हाण देखील होते. यावेळी ग्रामस्थांनी लेंडी प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता विवेकानंद तिडके यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या धरणाचे दरवाजे वेळीनं न उघडल्याने हाहाकार उडाला आणि गावात आलेल्या महापुरात 5 जण वाहून गेले आणि त्यांचा मृत्यू झाला. या प्रकाराने ग्रामस्थ प्रचंड संतप्त झाले आहेत. गावात एवढी मोठी दुर्घटना होऊन ग्रामस्थांना मदत मिळाली. अशातच गाव पाण्याखाली असताना पालकमंत्री अतुल सावे लंडनमध्ये होते. यामुळे ग्रामस्थांच्या संतापात वाढ झाली आहे. हा राग त्यांनी मंत्र्यांची गाडी अडवून व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी कार्यकारी अभियंता तिडके यांना शनिवारी सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले आहे. तरीही त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत. मुखेड तालुक्यात 18 ऑगस्ट रोजी ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळला. त्यामुळे लेंडी धरण ओव्हरफ्लो झाले होते. या पुरात हसनाळा, मुक्रमाबाद, रावगावसह 6 गावांना वेढा घातला होता. अनेक घरे पडली, गुरे वाहून गेली, पिकांचे नुकसान झाले असल्याने व कोणतीही मदत मिळाली नसल्याने शेतकरी आक्रमक झाल्याचे दिसून आले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.